आज, अ, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर प्रलं प्रलंबित होता अनेक वर्ष, परंतु हा पाण्याचा प्रश्न आता कुणापासून सुटणार आहे? कारण अ, काल शोकसभा झाली, त्यामध्ये शिवाजीदादांनी सांगितलं की अ, पाण्या प्रश्नासाठी मी प्रयत्न केलेत म्हणून. नक्की काय हा प्रश्न?
आता मुळात मोठ्या नेत्यांनी असं बोललं नाही पाहिजे.
हां.
जेव्हा देवीदास भाऊ दरेकर जिल्हा परिषद सदस्य झाले, आम्ही सुरुवातीला कळमोडीच्या माध्यमातून पाणी आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आम्हाला जरा अयशस्वी प्रयत्न वाटतोय असं वाटल्यानंतर दरेकर भाऊनी राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत म्हणजे प्रादेशिक विभागामार्फत पेठ जलजीवन मिशन अंतर्गत ही योजना सुरू करायचा निर्णय घेतला. त्यावेळेस सर्वे करताना प्रत्येक ग्रामपंचायतला विश्वासात घेऊन, प्रत्येक तिथल्या स्थानिक पुढाऱ्याला विश्वास घेऊन अकरा गुंठ जागा घोडेगावला विकत घेतली सगळ्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून. त्यानंतर कुरवंडीसाठी वीस गुंठ जागा लागत होती. त्यावेळी देवदास भाऊ दरेकर, म मंगलताई भरत तोत्रे, महेशराव तोत्रे, योगेशराव तोत्रे यांच्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांनी विनामूल्य ही जागा दिली. त्याच्यामध्ये कुणीही म्हणायचं नाही का मी ही योजना केली. देवदास भाऊचा याच्यामध्ये शंभर टक्के खारीचा वाटा आहे. गुलाबराव पाटलांपर्यंत पळण्याचं काम असन त्याला सचिन बांगरसुद्धा साक्षीदार आहेत. मी स्वतः त्याच्यात देवदास भाऊंचा समजा शंभर टक्के वाटा असेल तर त्यातला खारीचा वाटा माझा वीस टक्के आहे. कारण जागा मिळवण्यापासून, सर्वे करण्यापासून प्रत्येक गोष्टीत खांद्याला खांदा लावून आमचा सातगाव पठाराचा प्रश्न सुटण्यासाठी मी प्रयत्नशील होतो. याच्यात कुणीही काही करीत असेल तर आमच्याकडे पुरावे आहेत, कुणी त्याच्यासाठी काम केलं आहे, काय केलं आहे सगळं. पण आज महाराष्ट्रावर उपमुख्यमंत्री गेल्यानंतर एक शोककळा आहे, म्हणून त्याचं वेगळ्या पद्धतीचं राजकारण न करता शेवटी ज्यांनी काम केलं आहे त्याला ते श्रेय दिलं पाहिजे. कारण प्रत्येक निवडणूक आली का कळमोडी कळमोडी म्हणायचं आणि आमची कळमोडून गेलेली आहे फार. आम्हाला आता कळमोडीचं पाणी नको आहे. ते म्हणतात ना आता हे आर्थिकदृष्ट्या किंवा ती योजना सक्सेसफुल होऊ शकत नाही, तर आम्हाला कळमोडीचं पाणी नको. आमचे जे सातबारावर सिलिंगचे शिक्के टाकले ना, आता ते हटवा. देवीदास भाऊंबरोबर आम्ही बारा दिवस उपोषणाला बसलो. स्वतः खासदार तिथं तिथं आले होते आमचं उपोषण सोडायला. उपोषण सोडवल्यानंतर म्हणजे आठ दिवसात आपण ग हा प्रश्न मार्गी लावू. त्याला आता चार वर्ष झाली. त्याच्यामुळं मोठ्या माणसावर टीका करण्याची माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची लायकी नाही, मी ह्या शब्दात म्हणतो. परंतु त्यांनीसुद्धा जनतेची दिशाभूल करू नये. किती अडचणी आल्या आमचं आम्हाला माहिती आहे. आम्ही किती रात्रीचा दिवस केला आहे, कोणाकोणाच्या हातापाया पडलो आहे जागा मिळवण्यासाठी, कुठं कुठं काय केले हे आम्हाला माहिती. जेवढं देवदास भाऊला माहीत नसेल तेवढं मला माहिती आहे. याच्या अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, यांच्या वेळोवेळी मिटिंगा घेऊन सगळ्यांनी याच्यात मार्ग काढले. पण देवदास भाऊंचा याच्यात सगळ्यात जास्त खारीचा वाटा आहे.
हे पाण्यासंदर्भात सगळं काम करताना हे कोण कोण होतं देवीदास भाऊ बरोबर?
अहो, पाण्यासाठी ज्यावेळेस सर्वे करायचा होता, ज्या अधिकारी आले का त्यांचा एक बाचा मनोज काळे, मी स्वतः, राम तोडकर असेल, म्हणजे ते अध्यक्ष आहे ह्या कमिटीच्या इथंच पेठच्या इथं सभा झाली, त्याच्यात त्यांना अध्यक्ष निवडले. त्यावेळेस स्वर्गीय आमचे विशाल भाऊ होते, विशाल भाऊ सुद्धा फार मोठे पळाले. त्यांच्याबरोबर त्यावेळेस आम्ही दोन चार मंडळी आणि मी तर सततच त्यांच्यासोबत असायचा. हे फार सर्वे करण्यापासून त्या अधिकाऱ्यांबरोबर फिरण्यापासून दोन महिने या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत होतो.
शिवाजीदादा आढळराव पाटलांनी शोकसभेमध्ये हे सांगितलं, परंतु काहीतरी त्याच्यामध्ये तथ्य असेल ना, शिवाजीदादांनी सांगितलं म्हणलं काहीतरी खारीचा वाटा तरी असेल काही ना काही.
आता आम्हाला बाकीचं आम्हाला बाकीचं बोलायची गरज नाही. मी मगाशी सांगितलंय, आता सांगतो का आमच्या सारख्याचं काम नाही मोठ्या व्यक्तींवर बोलण्याचं. फक्त जसं कळमोडीचं राजकारण केलंय तसं आता याच्यात राजकारण आणू नका. आम्हाला सातगाव पठार देवदास भाऊंच्या माध्यमातून जे पाणी येतंय ते येऊ द्या, त्याच्यात काही
शिवाजीदादांचं यामध्ये काहीच हे नाही का?
मला तरी या काही मीटिंगमध्ये ते दिसले नाही आजपर्यंत. आम्ही प्रत्येक मीटिंगचं प्रोसिडिंग पहा.
तुम्ही म्हणता नसेल, मग याच्यामध्ये काही नसेल किंवा तुम्हाला माहीत नाही, मग दादा का असे बोलले असं?
हां हां
शिवाजी आढळराव पाटील का असे बोलले?
हा हा प्रश्न त्यांना विचारा, ते बोललेत, मोठे व्यक्ती आहेत, मी नाही बोलू शकत. गुलाबराव पाटील मंत्री होते, मी स्वतः देवदास भाऊंबरोबर फाईल घेऊन जायला त्यांच्याबरोबर होतो. सचिन बांगर होते. त्याच्यामुळं असं काय नाही बा, लहान तुटी मोठा घास घेऊ नये. पण आम्ही देवदास भाऊंबरोबर त्यावेळेस फार पुण्यापर्यंत मंत्रालयापर्यंत अनेक वेळा गेले. भाऊ सावंतसुद्धा त्यावेळेस त्यांच्यासोबत होते. सुरुवातीला पारगाव ह्या योजनेत समाविष्ट नव्हते. सचिन पानसरे यांनी आम्हाला संपर्क साधला, भाऊसाहेबांना संपर्क साधला, रामशेठला संपर्क साधल्यानंतर भाऊंना म्हणलं, भाऊ पठारावरलंच ते पाण्यापासून वंचित राहणारं गाव आहे, ते सुद्धा याच्यामध्ये घ्या. आणि त्याच्यामुळे तो पण पुढं सर्वे करून घेतला.
आता निवडणूक येते जवळ आली, एक सात तारखेला निवडणूक आहे, तर लोकांची सातगाव पठारावरती पसंती कोणाला राहील सगळ्यात जास्त?
हम्म हम्म आता शेवटी ज्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलाय त्याच्या मागं तर खंबीरपणे जनता उभी राहील. पण माही पडलं तर हात जोडून विनंती आहे सगळे नेते मंडळीला, श्रेयवाद बाजूला ठेवा, ज्यांनी काम केलंय त्याला काम केलंच म्हणा आणि आमचं पाणी आम्हाला लवकरात लवकर मिळू द्या.